आपलाच प्रॉब्लेम काय आवाज बाबा, एकच गलीचे जायचे.
चालत राहा, चालत राहा दादा, मित्रा, जरा लवकर.
I like.
चला, चालत राहा दादा, मित्रा, जरा लवकर.
सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव गजानन बाळकृष्ण तावडे. मी माजी सेक्रेटरी गणेशोत्सव मंडळाचा आणि आता उपाध्यक्ष.
असं ज्याच प्रकारे ग्रँड रोड खेतवाडी येथील 12व्या गल्लीमध्ये आपल्या बाप्पाची स्थापना झाली आहे. त्यांच्या या बाप्पाचे वैशिष्ट्य काय आहे?
ही 13वी.
13वी गल्लीची काही झालं आहे. बाप्पाचे नेमकं वैशिष्ट्य काय आहे यंदाचे आणि या डेकोरेशन संदर्भात काय माहिती आहे?
आमचं गेल्या वर्षी रामाच्या रूपामध्ये गणपती आणले होते, कारण त्यावेळेला राम मंदिरचा मुद्दा खूप गाजत होता, म्हणून आम्ही त्या टाईपचं केलं. पण मोस्टली असं युनिक करायचा प्रयत्न करतो. यावेळेला इस्कॉन मंदिरचं हे केलं, कारण आमची मूर्तीच याची काय बोलतात कृष्ण रूपामध्ये झोपाळ्यावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या मंडळामध्ये कसं आहे की असं ठरल्यानंतर मग त्याच्यानंतर आम्ही हा विचार करतो की ते कसं दिसेल, काय दिसेल. आणि ते ह्या वेळेला आम्हाला हे पहिल्यापासून मनामध्ये होतं काय कृष्णरूपी आणायचं. आणि आमच्या मंडळाशी संलग्न अनंत अंबानी असल्यामुळे आम्हाला जे जिओ वगैरेचे ॲड येतात हे, आणि ते त्यांचं कसं असतं जय श्री जय श्री कृष्णवाले, तर आम्ही पण विचार केला की त्यांना आपण एक वेळेला अशी गिफ्ट देऊ का कृष्ण वगैरे, असा विचार.
सर, अनेक वर्षापासून इथे गणपती बाप्पाचा गेल्या अनेक वेळेस जसे रामदेव यंदाचं श्रीकृष्णाचं आहे.
हा,
गणपतीचे स्वरूप आपल्याला सुचलं, अशी कल्पना कशी सुचली?
कल्पना आम्हाला याच्यासाठी सुचली कारण अनंत अंबानी साहेबांचं लग्न झालं ना, तर आम्ही म्हटलं की ते लोक जय श्री कृष्ण जास्त करून. तर आम्ही विचार केला काय नको यावेळेला त्यांच्या लग्नाच्या नंतर आपण हे गिफ्ट देऊया. आणि आम्ही त्यांना इन्व्हाइट पण केलं आहे, पण आता ते आम्हाला माहिती नाही येतील नाही येतील, त्यांच्या वेळेनुसार.
सर, शेवटचा प्रश्न, एकूण आता तरुण पिढी असेल, युवा पिढी यांना कुठेतरी आता श्रीकृष्ण देवाच्या संदर्भात एक माहिती कुठेतरी कमी पोहोचते, कारण की मोबाईलचा इंटरनेट, Social मीडिया आता याला गणपती बाप्पाच्या बघण्यासाठी मोठ्या प्रमाणे गणेश भक्त येतात, युवक येतात, तर यांना काही संदेश देण्यासारखा आपल्या हातात आहे का सांगाल?
संदेश काय माहिती आहे, प्रत्येक संदेश आहे ना, जर प्रत्येक मुलाला किंवा पिढीला घरातून मिळेल ना तो लवकर पोचतो. मीडियाचं काय वाचतात नाही, डिलीट मारून, पण प्रत्येक घरातून जर त्यांना दाखवलं की बाबा हे रामाच्या रूपात का, कृष्णाच्या रूपात का, ते हे त्यांना कळलं ना तर ते घरातून कळायला. कारण आता आपल्याकडे कोण गीता बीता कोण वाचतच नाही, आपल्याला प्रश्न करतो गीता काय आहे असं, तर ते घरातून संस्कार मिळाले आणि ते सुरुवात सगळ्यांनी केली पाहिजे. कट्टर हिंदू बनवायचं कसं आपल्या मुलांना हे चालू करा.